नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, निरोगी राहण्यासाठी नाश्ता महत्त्वाचा. मॉर्निंग ब्रेकफास्ट नाश्ता केल्याने दिवसभर काम करण्याची ऊर्जा मिळते. काही जण वेट लॉस करण्यासाठी सकाळचा नाश्ता स्किप करतात, पण त्यामुळे वजन खरंच कमी होतं का? वजन कमी करणं हा जर उद्देश असेल तर नाश्ता टाळण्याऐवजी खावे. आता सकस आणि पौष्टिक तत्वाने परिपूर्ण नाश्ता केल्याने फक्त वजन नियंत्रणात राहत नाही, तर शरीराला इतर आरोग्यदायी फायदेही मिळतात. आता healthy नाश्ता रक्तातील साखरेची पातळी राखण्यासही मदत करते, ज्यामुळे अचानक भूक किंवा जास्त खाणे आपण टाळतो. या व्यतिरिक्त हाय प्रोटीन फायबर समृद्ध नाश्ता केल्याने पोट अधिक वेळ भरलेले राहते, ज्यामुळे वजन वाढण्याचा धोका कमी होतो. वजन वाढू नये यासह आरोग्याला फायदे मिळावे म्हणून नक्की कोणते पदार्थ खावे याची माहिती आहारतज्ञ यांनी सांगितली आहे. नाश्त्याला आपण स्प्राउट्स सॅलेड खाऊ शकता. आता स्प्राउट्समध्ये प्रथिने, फायबर, जीवनसत्वे आणि खनिज मुबलक प्रमाणात असतात, जे वजन नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. आता स्प्राउट्समध्ये कमी कॅलरीज आणि जास्त प्रथिने असतात, ज्यामुळे स्नायू देखील मजबूत होतात. इडली सांबार हा बेस्ट आणि healthy दाक्षिणात्य नाश्ता आहे. इडलीमध्ये तांदूळ आणि उडदाची डाळ असते, जे कार्बोहायड्रेट्स आणि प्रथिनचा चांगला स्रोत आहे. या सांबारमध्ये भाज्या आणि डाळी असतात, ज्यामुळे पौष्टिक तत्व वाढतात. डाळी हा फायबर आणि प्रोटीनचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहते. आता यात भाज्या घालून खाल्ल्याने यातील पोषक घटक वाढतात, लापशी पचायला सोपी असते आणि पोट जास्त काळ भरते. मूग डाळ चिल, ज्याला आपण डोसाही म्हणू शकतो, यात प्रोटीन आणि फायबरचे प्रमाण जास्त असते. यामध्ये आपण भाज्याचाही मिसळून खाऊ शकतात, यामुळे पोट दीर्घकाळ भरलेले राहील. यासह वेट लॉससाठी मदत होईल. पोहे हा एक healthy आणि उत्तम नाश्ता आहे. पोहे बनवण्यालाही सोपे असतात. यात कार्बोहायड्रेटचे फायबर, लोह आणि जीवनसत्व भरपूर प्रमाणात आढळतात, ज्यामुळे शरीराला फायदाच होतो. वेट लॉससोबत ब्लड प्रेशरही कोलेस्ट्रॉलमध्ये राहते, त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचे आणि उपयुक्त असे पदार्थ आपल्या नाश्त्यात असेल तर आपल्याला नक्कीच याचा फायदा होतो. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.